नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पान नंबर 39वरील परिसर समजून घेऊया हा भाग बघूया. चला तर मग सुरुवात करूया. थोडा विचार करूया आणि उत्तर लिहूया. बघा, या पानावर एक चित्र दिलेलं आहे, म्हणजेच एक तक्ता दिलेला आहे आणि त्या तक्त्यामधले कॉलम आपण आता बघूयात. पहिला कॉलम आहे अवयवाचे चित्र, त्यानंतर आहे अवयवाचे नाव, त्यानंतर आहे हा अवयव कोणाचा, याच्या घराचे नाव काय आणि पुढे शेवटचा कॉलम आहे याचे अन्न. तर बघा, पहिलं चित्र कोणाचं आहे? तर अर्थातच कोंबड्याचं चित्र आपल्याला दिसत आहे. कोंबड्याचा कोणता अवयव आपल्याला दिसतो? तर आपल्याला तुरा दिसत आहे. मग अवयवाच्या नावामध्ये लिहिणार आपण तुरा. हा अवयव कोणाचा आहे? तर हा अवयव कोंबडा. त्यानंतर याच्या घराचे नाव, हा कुठे राहतो? तर हा राहतो खुराडे. आणि मग याचे अन्न आपल्याला लिहायचे आहे. याचे अन्न आहे धान्य आणि किडे. त्यानंतर पुढील चित्र बघा कोणाचे दिसत आहे? पोपट दिसत आहे, बरोबर. तर मग अवयवाचे नाव, त्याचा कोणता अवयव आपल्याला जास्त दिसतो? तर चोच दिसत आहे. त्यानंतर कोणाचा अवयव? तर पोपट. याच्या घराचे नाव काय? तर झाड, दाट झाडांवर किंवा झाडाच्या बुंध्याच्या पोकळीमध्ये, म्हणजेच त्याला आपण ढोली म्हणतो, ढोलीमध्ये राहतो. याचे अन्न फळे आहे, तो फळे खातो. आता बघा, पुढील अवयव काय आहे? तोंड. आणि मग कोणाचे तोंड आहे? कोणाचा आहे हा अवयव? घोडा. याच्या घराचे नाव. आता घोडा कुठे राहतो? तर घोडा राहतो तबेलात. तो जिथे राहतो त्या घराला म्हणतात तबेला. आणि याचे अन्न आहे गवत. आता पुढील चित्र बघा, कोणाचे आहे? बरोबर, गाईचे. मग आता यामध्ये कोणकोणता अवयव आपल्याला दिसतो? बघा, शिंग दिसतात आणि कान पण दिसतात. मग अवयवाचे नाव लिहिणार आपण शिंग.
हा अवयव कोणाचा? तर मग हा अवयव आहे गाईचा. याच्या घराचे नाव काय? तर गाय कुठे राहते? गोठ्यात. मग घराचे नाव लिहिणार गोठा. याचे अन्न गवत. अशा पद्धतीने हा तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे.